भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये 23/12/2025 रोजी अपराध क्रमांक 539/25 303(2) म्हणजे एक फोर व्हीलर होती, इको गाडी, ती चोरी गेली होती. माननीय पोलीस अधीक्षक सौ महेश्वर रेड्डी साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक नखाते साहेब तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी केदार बारबोले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथक हे तपास करत होते. डीबी पथकाला माहिती भेटली की पालघर येथील वाडा पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक 520/25मध्ये दोन अमरावतीचे जे आरोपी त्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि त्यांच्याकडून ती गाडी हस्तगत करण्यात आलेली. डीबी पथकचे गुन्हे शोध पथकचे विजय नेरकर यांनी पुढील माहिती घेतली आणि त्या दोघा आरोपींना आज आम्ही ट्रान्सफर केलेले आहे.
बरं सर, ताब्यात कुठून घेण्यात आलेलं आहे?
ताबा त्यांचा वाडा पोलीस स्टेशन येथील गुन्ह्यात ते अटक होते, तिथून त्यांना ताब्यात घेण्यात आले. एका आरोपीचं नाव बादशाह सिंग टाक व दुसऱ्याचं नाव आहे राजेंद्र सिंग बावरे. हे दोघं आरोपी अमरावतीचे असून यांच्यावर कमीत कमी 15 ते 20 गुन्हे दाखल आहे. त्याच्यातला जो बादशाह सिंग टाक आहे हा 14 वर्ष जेल उपभोगून आलेला आहे.